पिवळे आ, दुर्गा, आता मी उठली तर ते आजीच्या माग लागली होय. हाय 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 हाय. हा माझ्या डोक्यावर मला असं केलंय बघा बघा. पदरात बी खोसलं अजून. आणि ह्यांचं बघा, आता मी उठली, इथं मी बसलेली तिकडं त्या कप्प्यात आहे, कपाटाच्या कप्प्यात आहे.
गाडीत चावी का बाबू?
हो कसं केलंय, खाऊन ठेवले. फुलांची तयारी चालू आहे बघा, कारण अं, आता मला बांगड्याचा घाणा भरायचा आहे, बा- बांगड्या भरायच्यात मला.
बाहेर नाही चुडा म्हण.
चुडा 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 चुडा, सॉरी सॉरी सॉरी, चुडा चुडा.
हा चुडा.
आणि इकडे चालू आहे आता गऱ्याचं लाडू.
तुला रुको द्यायचा या.
मला रुको द्यायचा आहे होय.
हा रुको तो लाडू ठेवायच्या.
मी खायचं ना ते
हा दोघांनी खायचं.
दोघांनी खायचं, सागरने आणि दोघांनी म्हणजे
लग्न झाल्यावर ताट जेवायला वाढायचं त्यात द्यायचं.
त्यात द्यायचं होय मला.
अय सुटे या थांबा, तीच उडाकतोय.
यस का हा चला मग चला दाखवतेच.
कुठे चावी? आणि तुम्ही पॉवर बँक ठेवला होता का नाही?
हो का ह्यांचं कसं चाललंय. हो का लेकरं झोपलेला का इथं? हो का इथं चावी सापडत नाही. अरे कुठे गेली? हाय हे बघा चावी. हा
जा पॉवर बँक, पॉवर बँक इथं होता, कुठे गेला?
नाही मला माहिती.
जा जा जा, ए
हो का इथंच हाय तरी बी नुसतं.
जा जा, चावी दे, चावी दे, चावी दे.
कुठे आहेत मामा? मामा थांबलात बघा तिकडं. मामींचं चालू आहे धुणं आणि इकडे यांचं चालू आहे तर मेहंदी. मला पण यायचं आहे.
आता यायचं नाही, तुला न्यायचंय. थांब जरा थोडी वेळ दम काढ.
<laughs> नाही मला यायचं आहे. आता मामा चालल्यात बघा अं, माझ्या चुलत्याला आणि चुलतीला आणायला गावातनं. काय तुमच्या लेकरांनी केलंय.
आणि पिवळ्याला छान केस.
हम्म मग काय तर. आणि इकडे ह्यांचं चालू आहे बघा मेहंदी. अरे वा वा वा. मग मॅडम
म्हणलं.
हा
कशी आली मेहंदी?
एक नंबर.
मी नाही काढली.
असू दे की मग. अच्छा आता जाऊ घराकडं. तर इकडं बघा असं दोन हार्ट काढलेत, शुभविवाह आणि शुभ लाभ काढले. डेट टाकली बघा इकडं लग्नाची आणि याच्यात माझं आणि त्यांचं नाव काढायचंय. इथं एवढं काढलंय कारण घराच्या इकडून रस्ता आहे ना, त्यामुळं ही दिसावं म्हणून. आणि आतमध्ये तसं काढलंय हिवालं. आणि ह्यांचं बघा काय चालू आहे. जिमी इथं झोपली, माझ्या जिमीकडे ध्यान सुद्धा नाही. जिमे जिमा बघा आमची जिमी कसं काय. आणि इकडं ह्यांचं घर. अरे तुमचा रस्ता कुठं नाही, दरवाजा इकडून आहे का? होय दरवाजा लावत नाहीत होय तुम्ही?
नाही लावत आम्ही दरवाजा.
नाही होय. इकडं बघा कसं काय बांगड्या दाखवा बांगड्या सगळ्यांनी. हा का कसं काय बांगड्या इथं मस्त अशा. हिने ब्लॅक भरल्यात, हिने हिरव्या हिरव्या भरल्यात. इकडे ह्यांची शिगडी. आणि इकडं चालू आहे बघा बांगड्या भरायचं. आज तिसरा दिवस आहे बघा बांगड्या भरायचा.
होय मामी, तुम्ही पण असलेच भरताय ब्लॅक.
छान वाटतं तो.
हम्म छान वाटतात. मला कसले तो माझ्या थोडं असत का काळाच का नाही?
असंच.
होय रेशमी होय
रेशमी.
अशा मला का
साक्षी बार हा.
असल्या होय.
साक्षी बार पुस्तक करायचं.
हम्म हम्म छान आहे छान आहे. हे ब्लॅक नाही, हे डार्क हिरवा आहे.
ग्रे कलर म्हणतात.
ग्रे कलर नाही, ग्रे कलर. बघा ह्यांचा राडा. काय झालं? हगा हगा कशी करते. हा दुर्गा दुर्गा मला दुर्गा डुंग्या मी जाते आता तिच्यापाशी बसते. दुर्गा पिहू गेल्या काय चारते काय की. हा का ही आजारी पडले पोरग. <laughs> काय आलं?
अगो बाई, ह्यांचं तर घर.
कस काय ही लेकरांनी केला का लाडू फोडून बी टाकला. हा
ए दुर्गा दुर्गा,
हो को हो किती ना लाडू आणती.
अयो ही लाडू आणून फुडती.
हे काय फोडते?
चल एक राहू दे, एक राहू दे.
आया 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 आया
सगळं राडा केलं ते फुडून
आया एका पोरीकडनं लाडूच नेलं. हो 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 हो. वाव वाव मला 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 हा या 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 मला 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 हा या.
आणि इकडच्या पण मध्ये
पदरात आणि ह्यातून खाऊ त्यात. हा कुठे गेली? आहे का दिसते का?
हो म्हातारा फोडून टाकला माझ्या डोक्यावर.
कुठे आहे तू? अरे निघते का नाही? हो हो तिथनं तोड तोडत येते या फुलं पाकळ्या. हा का
फुलं खेळायचं नाही, ठेव ठेव खाली.
कोण घेतय कोण घेतय? हा ना हा ना हा ना हा ना तिला हा ना हा ना हा ना हा का हा का मॅडम का
लय मोठा घर आहे. बारका घर असताना तर त्या- तेवढं
<laughs> लाडू झालं बघा बनवून.
हा ना
लाडू लाडू दिला नाही तिला. बास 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 बाबू बास. अयो बांगड्या बघू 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 बांगड्या. अरे वा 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 छान छान. वहिनी म्हण वहिनी म्हण वहिनी. भाव कर भाव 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 कर भाव.
पिहू पाणी आण की मला प्यायला, पाणी आण की मला प्यायला जार मधलं.
अय भाव कर की भाव भाव. पिवड्या पिवड्या बघू बांगड्या. आय बांगड्याच नाहीत रे.
घरनं आणायला त्या बाहेरला पाणी आण, वहिनीला म्हणा पाणी दे पिहू.
उयु, उयु, कशी करते कशी करते कशी करते. आहा रे आहा आहा रे आहा. ही हिथं गेलं काय?
त्यांची मामी आली या. परत अजून भाऊजाई कृष्णा
हो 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 खूप घुसवती कशो.
तिने माझं सगळं तोंडात टाकलं, तिने माझं सगळं तोंडात टाकलं लाडू.
<laughs> किती भारी वाटते तिला ना. लाडू टाकला का तोंडात?
नाही.
हे बघा ना कशी करते. आता वाजले दुपारचे साडे दोन म्हणजे अडीच वाजले.
कशाच्या भरल्या पहिले असल्या ठशाच्या भरल्या.
भारी की अगं राहू दे.
ही मध्ये मध्ये घाला म्हणलं होतं ह्यांना मी. नको म्हणलं.
का आत्या? अरे वा वा इतनी खुशी. अरे वा हा हा बघितलं बघितलं. किती भारी वाटते बघा तिला. एवढं सजीव एकत्रित बघा कसं केलं.
माघारी दिल्या वहिनी कशाला?
हो, किती जोर लावते रे, किती जोर लावते ही.
ए चल
तस नाही बाबू, तस नाही तस नाही तस नाही. ही ना हा धर धर हा वड वड हा शाबाश.
काय करायचंय पण ह्यांनी लय राडा केला बाया.
कुठे कुठे?
हो अयो पडलं की. हा वड वड.
ते बाळांनो फुलांना खेळण्याचं.
हे बघा ना कशी करते हंदर.
पुरे कुठे? ए, काय
अरे वा किती भारी वाटतं हिला बघा, तिला किती भारी वाटतं बघा ना.
कुणा?
ही ही दुर्गा आणि दुर्गा.
अहो, ते हसते आहे पूजाच्या आईच्या.
माझी मेहंदी बघा ही अशी काढली, रात्री काढली ही, आणि ही सकाळी काढली मी पाच वाजता सकाळ सकाळ. दिसते का? दिसते. अ नको का फुलं किती नास होतंय र. आणि ही बघा मेहंदी तुम्हाला पुन्हा दाखवते. हे बघा हम्म
हा मेहंदीचा बॉक्स येतोय ना.
किती भारी काढली बघा. मेहंदीचा बॉक्स आणायला गेल्यात पप्पा आणि समा मामा गेले तर काकीला ह्यांना आणायला, सुलतीला ह्यांना आणायला. तर ही आणते तो का, पण ह्यांनी आज आणलंच नाही.
पण त्यांना तुमचं घर काय माहिती?
विश्रांत असं काय करत दाढी कटिंग करायला गेला कोणता?
दाढी कठीण करायला गेलं तर नको का.
मग नवरा वर बाप इथं.
किती उशीर वर बाप
हो खूप खूप
काय वर मला
अहो पहिलंच वर बाप इथं काय म्हणते त्याला. हा मग
नवरीला नाही काय जण नवर बापच ही आपलं.
मग नको बाई,
नवरीला कालपासून नटवत्यात की.
काय नवरीचं काय नसलीच नाही काय.
नटली की आव. किती आल्यात पार सकाळी सव्वा अकरा वाजता आलं तर साडे अकरा वाजता, आता दीड अडीच वाजले. तर चला हो का ह्यांचं बघा.
ही फुलं भरून ठेवा, सगळं वाटोळ होईल त्या फुलांचं.
अगं मम्मी फुलं फुलं हे बघ ना घरात चलू द्या, घरात बघा.
आणि ते दोरी आपल्या रव्याला पाहिजे.
हो का काय वॅक्स करायचं काय? अरे वा वा, हे वॅक्स करायला घेतले बघा आता. हे घट्ट झालं असेल हे बघा.
घट्ट झालंय अगं लय.
हम्म ह्याला हिट लागते. ॲलोवेरा आणि मध आहे त्याला. इकडं केलंय रुखवत बघा. हे बघा मला खायचं असतं हे. आणि इकडं खाली मेकअप बॉक्स म्हणजे ते नाही का ज्वेलरी वगैरे ठेवले ते बघा माझ्या हात. तर चला ह्यांच्या झोपा झाल्यात, दोन तिकडे झोपल्यात, मध्ये मावले. काय माव, काय माव, हाय कसं करतोय? बोर्ड आहे ना, आणते ना मी. तर चला आता जाऊ बाहेर. तो ख ख ख ख.
हे तोडू का?